पहिले मराठी दर्पण आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबई येथे 6 जानेवारी 1832 रोजी सुरुवात करून मराठी वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली. पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्ताने नेर येथील निसर्गरम्य वातावरणात असलेले गुलमोहर येथे माऊली ग्रुपच्या वतीने पत्रकारांच्या सत्काराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माऊली ग्रुपचे सचिव ज्ञानेश्वर मांडुडकर हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून दैनिक निर्मल विदर्भाचे संपादक अरुण राऊत, नेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष गजानन काळे, निलेश वंजारी, रोशन जीपकाटे, विशाल गोंडाने हे मंचावर विराजमान होते. अध्यक्षांच्या शुभ हस्ते पाहुण्यांच्या उपस्थितीत बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आली. नंतर पत्रकार निलेश वहाने, प्रवीण पाटमासे, राहुल मिसळे, प्रमोद दरवी, मोहन पापडकर, मनोज झोपाटे, संजय राऊत, राजेश धोटे, साहेब सावडे, लक्ष्मण वानखडे, सतीश उरकुडे, विनोद कापसे, योगेश दरेकर, प्रफुल्ल गायनर, अमृत वासने, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुका अध्यक्ष नवनाथ दरवी यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मनोगतात पत्रकार असे म्हणाले की, वेळप्रसंगी सगळ्यांनी एकत्र यायला पाहिजे. निर्मल विदर्भ दिनदर्शिकेचे विमोचन करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता माऊली ग्रुपने अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर वंजारी, प्रास्ताविक गजानन काळे, आभार निलेश वहाणे यांनी केले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.